गेल्या निवडणुकीत वंचितच्या साथीने संभाजीनगरमधून एमआयएमचा खासदार दिल्लीत पोहोचला, मात्र सोलापूरहून आंबेडकरांना दिल्लीत पाठवण्यासाठी आवश्यक एमआयएमची साथ मिळाली नसल्याची सल कायम ठेवत वंचितने अखेरच्या क्षणी एमआयएम विरोधात खेळी खेळली. उमेदवारी अर्जाच्या शेवटच्या दिवसापर्यंत आपल्या उमेदवारीबद्दल सस्पेन्स ठेवणाऱ्या वंचितने शुक्रवारी अकोल्याचं मतदान झाल्यानंतर अफसर खान यांना दिलेले एबी फॉर्म पुढे करून हेच आपले उमेदवार असल्याचं जाहीर करत एमआयएमला शह दिला. छाननीनंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी उमेदवारांची अंतिम यादी जाहीर केल्यानंतर हे राजकारण उघड झालं. अकोल्यातून वंचितची मागणी आली म्हणून आम्ही बिनशर्त पाठिंबा दिला होता. अफसर खानने एबी फॉर्म मिळाला नसल्याचं सांगण्याचा प्लॅन होता. पक्षाने तेव्हाच त्यांना एबी फॉर्म दिला होता. पण अकोल्यातील मतदान होईपर्यंत हे दाबून ठेवलं. आमच्यासोबत वंचितने हा डबल गेम खेळलाय. अकोल्यात वंचितने एमआयएमचा वापर करून घेतला, असा आरोप इम्तियाज जलील यांनी यावेळी केला आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.